शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रज्ञा. मी Dhanwantariमध्ये ॲग्रिकल्चर डिव्हिजनमध्ये काम करते. शेतामध्ये पिकावर जेव्हा कीटकांचा प्रादुर्भाव होतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये लगेच कुठल्या फवारण्या घ्याव्यात हा विचार सुरू होतो. पण कुठल्याही फवारण्या न घेता अगदी साध्या साध्या पद्धतीने सुद्धा आपण कीटकांचा प्रादुर्भाव कमी करू शकतो. त्याच्यासाठीच Dhanwantariने अतिशय चांगलं उत्पादन आपल्याला दिलं आहे, ते म्हणजे आपले हे निळे आणि पिवळ्या रंगाचे चिकट सापळे. तुम्ही अगदी जवळून बघू शकता की याच्यावर किती सारे कीटक जे आहेत ते चिटकून बसलेले आहेत. त्याच्यामुळं कुठलीही फवारणी न घेता अगदी कमी खर्चामध्ये आपण कीटकांचा होणारा प्रादुर्भाव कमी करू शकतो. आणि त्याचबरोबर सध्या आपल्याला माहिती आहे की कीटकनाशकांमुळे आपल्या पर्यावरणाची तसेच माणसाच्या शरीरामध्ये सुद्धा खूप सारे हानिकारक बदल होत आहेत. तर ह्या बदलांना टाळायचं असेल आणि पण पुन्हा एकदा जर आपल्याला सेंद्रिय शेतीकडे वळायचं असेल तर त्याच्यासाठी ट्रॅप हे अतिशय खूप सर्वांना लाभदायी असं उत्पादन आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्या दिवशी आपल्या शेतामध्ये कुठलंही रोप लावूयात किंवा कुठलंही बी लावूयात त्याच्या दुसऱ्या दिवशी हे चिकट सापळे आपल्या शेतामध्ये लागलेच गेले पाहिजेत. हे लावताना आणखी एक काळजी घ्यायची आहे की पिकापेक्षा जास्त उंचीवर हे लावायचे नाही आहेत. 1.5 ते 2 फूट उंचीपर्यंत ह्याची उंची असावी. जसं जसं पिकाची उंची वाढेल तसं तसं हे ट्रॅप जे आहेत आपण उंचवून घेतले पाहिजेत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की सापळे लावताना नेहमी कडेनी लावले पाहिजेत. त्याच्या पाठीमागचं कारण मित्रांनो की जर चिकट सापळे आपण मध्यभागी जास्त लावले तर त्याकडे आकर्षित होणारी कीड जी आहे ती प्लॉटला डॅमेज करत म्हणजे पिकांना डॅमेज करत करत आतमध्ये येते. तेच जर आपण सापळे बाहेर लावले तर कीड आतमध्ये असलेली कीड सुद्धा त्याच्याकडे आकर्षित होऊन बाहेर येते आणि बाहेरची कीड आपल्या प्लॉटमध्ये येऊ शकत नाही. तर नक्कीच तुम्ही चिकट सापळ्यांचा वापर करा आणि रासायनिक फवारण्यांचं प्रमाण कमी करा. धन्यवाद.